काय चाललं सर्वांचं? झालं का जेवण? या जेवायला मग. चला दुपारचं जेवायला या पटापट सर्वे. काय काय जेवण आहे या बघूया मग. चला बघा, बाजरीच्या भाकरी केल्या मी आज आणि चिकनचं कालवण, त्याच्याबरोबर कांदा आहे, भाकरी आहे, भात पण आहे आणि इकडं पाव आहे. हे आदित्यला वाढले मी आरोहीला. तर आरोही नाही का बाजरीची भाकर खात नाही, पण आरोहीला पाव आणले आणि भात खाईल आरोही आणि आदित्य खाईन भाकर. मग कसं काय वाटलं? मस्तपैकी दुपारचं चिकनचं कालवण मस्त आहे बघा. या पटापट खायला. आवडेल का तुम्हाला खायला चिकनचं कालवण? बाजारात गेले, फटाफट चिकन घेऊन आले, फटाफट बनवलं आणि भाकरी बनवल्या, भात बनवला मस्त मस्त. या चिकनचं कालवण खायला. चला.